नमस्कार, Shree swami samarth. आज आपण बघणार आहोत घराच्या चौकटीवर सकाळ संध्याकाळ लावा असा एक दिवा. चला तर बघूया. घराच्या चौकटीवर सकाळ संध्याकाळ असे दिवा लावा. आपण सकाळी आंघोळ झाल्यानंतर दरवाजाच्या उंबरठ्यावर पाणी शिंपडा व पूजा करून घ्या. तसेच तुम्ही दररोज दररोज करत असाल तर खूप छान. करत असाल तर खूप छान. तुम्ही सकाळी पण दिवा लावू शकतो आणि संध्याकाळी पण दिवा लावू शकतो. सकाळी सूर्योदयाच्या अगोदर पूजा करणे हे योग्य योग्य मानले जाते. तसंच संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी पण दिवा लावावा. जर तुमच्या घरात सकाळी लावत असतील तर ठीक आहे, नाही तर मग संध्याकाळी सुद्धा तुम्ही असा दिवा लावू शकतो. दिवा लावण्यासाठी संध्याकाळ सुद्धा महत्त्वाचे मानले जाते. तसंच सकाळ व संध्याकाळ दिवा लावल्याने लक्ष्मी मातेचे आगमन होते. आपल्या घरात कसं आहे, सकाळ संध्याकाळ दिवा लावण्याचे लक्ष्मी मातेचे आगमन होते. व तसेच ब्रह्ममुहूर्तामध्ये जर पूजा केली तर अतिउत्तम मानले जाते. म्हणजे ब्रह्ममुहूर्तात जर तुम्ही पूजा करून घरासमोर झाडून रांगोळी वगैरे घालून दिवा लावले तर अतिउत्तम मानले जाते. तसंच संध्याकाळी दिवा लावल्याने घरातील नकारात्मकता ऊर्जा सकारात्मकता येते. तसंच सकाळी व संध्याकाळच्या वेळी आपल्या घरी लक्ष्मी माते येते व अलक्ष्मी सुद्धा येते, म्हणून दिवा लावावा. कसं आहे, सकाळ संध्याकाळ आपल्या घरी लक्ष्मी माता पण येते, अलक्ष्मी माता पण येते, तर आपल्याला असं म्हणून दिवा लावावा. वाईट शक्तीचा नाश होतो. जर आपण दिवा लावलो तर वाईट शक्तीचा नाश होतो. तसेच देवासमोर जे दिवा आपण लावतो ते सगळ्याच सगळ्याच घरात लावून आपल्याला काय जे दिवा लावतो देवासमोर ते आपल्याला घरात घेऊन सगळीकडे फिरायचे. म्हणजे आपल्या घरात जे दिवा लावते ते आपण सगळ्या कोपऱ्या कोपऱ्यात ते दिवा असे घेऊन फिरायचे. तसंच श्रीसुताचं पाठ म्हणायचं. जर तुम्हाला येत नसेल तर ओम लक्ष्मी नमः जरी म्हणलं तरी चालतंय. दिवा घेऊन आपल्याला सगळीकडे फिरून ओम लक्ष्मी माता म्हणून असं म्हणलं तरी चालतंय. व दीप प्रज्वलित करावं, नकारात्मकता जाते, महालक्ष्मीचे आगमन होते. दिवा बाहेर लावू शकत नाही तर तुम्ही गेटमध्ये सुद्धा लावलं तरी चालतंय. आता कसं आहे, कोणी कोणी अपार्टमेंटमध्ये राहतंय, म्हणजे कुणाचे काही प्रॉब्लेम असते, कसं काय दिवा बाहेर लावले तरी तुम्ही गेटच्या आतमधून सुद्धा लावू शकतो. पण तुम्ही एकदा घराबाहेर जाऊन घराची आरती करून घ्या. म्हणजे आपण पूजा झाल्यानंतर घराबाहेर जाऊन आपल्या आरती करून घ्यायची चौकटीची.
मग दिवामध्ये मध्ये ठेवलं तरी चालतं. तसंच दिवामध्ये तेल किंवा तूप टाका आणि दिव्यात तेल किंवा तूप भरपूर टाका, कारण दिवा हा 1-1.5 तास म्हणजे 1-1.5 तास असायला पाहिजे आपण लावलेले. दिवा कोणतेही घ्या, पिठाचं घ्या किंवा पितळी घ्या किंवा पंती घ्या, तुमच्याकडे जे काही दिवा असेल ते घेऊन तुम्ही काय करायचं, सकाळ संध्याकाळ लावा. जर तुम्हाला सकाळी गडबड असेल, होत नाही, तरी संध्याकाळी जरी लावलं तरी चालतंय. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते व माता लक्ष्मीचे आपल्या घरात आगमन होते व घरात सुख शांती येते. तसंच नकारात्मकता जाऊन घरात सकारात्मकता येते. हा उपाय. तसेच घराच्या या कोपऱ्यात कधीही दिवा लावू नका. वास्तुशास्त्रानुसार घरात दिवा लावणे अतिशय शुभ मानले जाते. दिवा लावल्याने घरात आनंदी आनंद येतो. वास्तुशास्त्रात दिवा लावण्याबद्दल अनेक महत्त्व व गोष्टी महत्त्व सांगितले आहेत. तसंच वास्तुशास्त्रानुसार चुकूनही कधी घराच्या दक्षिण दिशेला जळता दिवा ठेवला नाही पाहिजे. हिंदू मान्यतानुसार दक्षिण दिशेला यमराजाची दिशा असे म्हटले जाते. या दिशेला दिवा ठेवल्याने संकट निर्माण होऊ शकते. तसंच अशी मान्यता आहे की जर या दिशेला जळता दिवा ठेवला तर त्याला आर्थिक समस्याचा सामना करावा लागू शकतो, सुखशांती राहत नाही. तसंच वास्तुशास्त्रानुसार घरात आनंदी आनंद हवा असल्यास दक्षिण दिशेला चुकूनही दिवा लावू नये. घराच्या उत्तर दिशेला दिवा लावला पाहिजे. उत्तर दिशेला दिवा लावल्याने खूप फायदा होतो. तसंच लक्ष्मी माता आणि कुबेरशी संबंधित उत्तर दिशेला दिवा ठेवल्याने पैशाची समस्या येत नाही. तसंच आर्थिक समस्या निर्माण होत नाही. लक्ष्मी माता आणि भगवान कुबेरांची कृपा मिळवण्यासाठी या दिशेला दिवा लावल्याने व्यक्ती मालामाल होतो. असे आहे घराच्या चौकटीवरती दिवा लावण्याचे फायदे व Shree swami samarth.